गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे, तो म्हणजे Rudrabhishek. सर्वांनी श्रावण महिन्यात Rudrabhishek नक्की करा. श्रावण महिन्यात दररोज जर Rudrabhishek करणं शक्य नाही झाला तर ॲटलिस्ट तुम्ही दर सोमवारला सुद्धा दर सोमवारला तरी Rudrabhishek नक्की करा. रुद्राभिषेकाचे खूप फायदे आहे. अशुभ ग्रहांचा प्रभाव कमी होतो, मनवांछित फळ मिळते. Rudrabhishek ही सर्वात उच्च कोटीची सेवा आहे. यातून पितृदोषा या रुद्राभिषेकामुळे पितृदोषातून मुक्त मुक्ती मिळते. कलह कटकट असेल घरात किंवा घरावर वाईट शक्तीचा प्रभाव असेल त्यातून सुद्धा मुक्तता मिळते. वास्तुदोष हा सर्वात मोठा प्रॉब्लेम आहे लोकांचा. वास्तुदोषावर सुद्धा खूप छान उपाय आहे. आणि कोणी जर व्यक्ती आपल्या घरात व्यसन करत असेल तर त्यासाठी सुद्धा आपण Rudrabhishek केलेलं जे तीर्थ असते ते तीर्थ जर व्यसन असणाऱ्या माणसाला दिलं तर त्या त्यातून सुद्धा त्या व्यसनाधीन व्यक्तीची सुटका होते. आणि Rudrabhishek करताना एक काळजी घ्यायची, घरात मांसाहार चालणार नाही, दारू वर्ज्य राहील, हे सर्व नियमांचं पालन करायचं. आणि Rudrabhishek कसा करायचा सोप्या पद्धतीने मी इथे तुम्हाला सांगत आहे. रुद्राभिषेकासाठी बघा मी हे साहित्य घेतलेलं आहे. कापूर घ्यायचा आहे. Rudrabhishek करताना शंकराला कापूर खूप आवडतो. धूप लावून घ्यायची, दिवा लावून घ्यायचा. आणि बघा इथे मी सामान दाखवत आहे तुम्हाला मी काय काय घेतलेलं आहे. इथे मी दूध घेतलेलं आहे, म्हणजेच पंचामृत घ्यायचं, दूध घ्या किंवा दूध घ्यायचं. इथे मी भस्म घेतलेलं आहे, एक फळ घेतलेलं आहे. इथे नित्यसेवेचं पुस्तक पण सुद्धा मी घेतलेलं आहे, त्यातूनच आपल्याला वाचन करायचं आहे. फुलं घेतलेले आहे, बेलपान बेलपान घेतलेले आहे आणि छान थंड असं पाणी घेतलेलं आहे अभिषेक करण्यासाठी. आणि इथे वस्त्र बनवून घेतलेलं आहे मी. आणि बघा भस्म असेल तुमच्याकडे तर ठीक आहे, नाही तर लाल चंदन असलं तरी चालेल. शंकराला भस्म किंवा लाल चंदन फार आवडते. आणि बाकी तर तुम्हाला मी दाखवलेलंच आहे. Rudrabhishek करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि Rudrabhishek करताना काय काय आपल्याला वाचन करायचं आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. पण मी आवर्जून सांगते तुम्हाला की रुद्राभिषेकाची जर एक्केचाळीस दिवस तुम्ही सेवा केली तर तुम्हाला जे अडचण असेल, जो प्रॉब्लेम असेल त्या सर्व प्रॉब्लेमवर हे सोल्युशन आहे, हे म्हणजे Rudrabhishek. आणि बघा रुद्राभिषेकाचं जेव्हा वाचन करू आपण तेव्हा आपल्याला पळीने पाणी टाकत राहावं लागेल आणि त्यामुळे आपण व्यवस्थित पाणी टाकू शकणार नाही, कारण वाचन करता करता आपल्याला पाणी टाकणं जमणार नाही. त्यासाठी ही आपल्याकडे गळती असणे गरजेचे आहे. हे पाण्याची गळती असणे खूप गरजेचे आहे, म्हणजे यातून पाणी अभिषेक पाण्याचा अभिषेक महादेवाच्या पिंडीवर चालू राहतो आणि इकडे आपलं वाचनसुद्धा चालू राहते, आपल्याला वाचनालासुद्धा डिस्टर्ब होत नाही. आणि महादेवाच्या पिंडीवर पाणी प पडायलासुद्धा खंड पडत नाही, व्यवस्थित कंटिन्यू पाणी पडत राहते. त्यासाठी गळती असणे गरजेचे आहे.
बघा इथे माझी अशी गळती आहे, जास्त महाग भेटत नाही, गळती आवर्जून घेऊन घ्या, तीनशे चारशे पाचशे रुपयापर्यंत गळती मिळते. सो इथे आपण महादेवाच्या अभिषेकाला, रुद्राभिषेकाला सुरुवात करूया. पहिले दिवा लावून घ्यायचा आहे आपल्याला, धूप लावून, दिवा धूप अगरबत्ती जे काही आहे ते लावून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर आपण आपल्या रुद्राभिषेकाला सुरुवात करणार आहे. रुद्राभिषेकाचं हे जे जल आहे, तीर्थ आहे, हे आपण घरात सांभाळून ठेवू शकतो. याचे खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे या तीर्थाचे. आपण जर शुभ कार्याला जात असलो तर तेव्हासुद्धा हे तीर्थ आपण प तीर्थ म्हणून प्राशन करू शकतो आणि शुभ कार्याला जाऊ शकतो आणि व्यसनाधीन व्यक्तीलासुद्धा देऊ शकतो. आपल्या विहिरीतसुद्धा टाकू शकतो, शेतामध्ये विहिरीवर विहिरीत पाण्याची कम पाण्याची कम अभा कमतरता आपल्याला भासत नाही. आपल्या विहिरीला पाणी टिकून राहते, विहिरीचं पाणी, त्यासाठी सुद्धा रुद्राभिषेकाचं जल खूप महत्त्वाचं आहे. बघा इथे मी नित्यसेवा सेवेचं पुस्तक घेतलेलं आहे. आता मी या गळतीमध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे आणि ते पाणी बघा महादेवाच्या पिंडीवर पडत आहे. आणि हे पा पाणी पडत असताना आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना आपल्याला काय काय वाचायचं आहे हे मी तुम्हाला इथे सांगते. सर्वप्रथम आपल्याला शिवमहिमा स्तोत्र एक वेळा वाचायचं आहे. त्यानंतर गणपती अथर्वशीर्ष एक वेळा, श्रीराम रक्षा स्तोत्र एक ते नऊ श्लोक वाचायचे आहे एक वेळा, आणि श्री रुद्र अध्याय चमक नमक सहित पूर्ण वाचन एक वेळा करायचं आहे. आणि शिवकवच एक वेळा घ्यायचा आहे. शिवगायत्री मंत्र अकरा वेळा, महामृत्युंजय मंत्र अकरा वेळा, महामृत्युंजय मंत्र प्रणवयुक्त पंचप्रणवयुक्त अकरा वेळा, अमृत संजीवनी मंत्र अकरा वेळा, संजीवनी मंत्र अकरा वेळा, काल कालभैरव स्तोत्र एक वेळा, शिव अष्टोत्तर नामावली एक वेळा. हे असं सर्व आपल्याला वाचायचं आहे. आणि या सगळ्यांचं माहिती मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे की आपल्याला काय काय वाचायचं आहे आणि हे मी तुम्हाला लिहून देणार आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, हे तुम्ही वाचन करू शकता. आणि हे जर कोणाला वाचता येत नसेल तर हे तुम्ही मराठीतसुद्धा वाचू शकता, हे संस्कृतमध्ये आहे, मराठीतसुद्धा वाचू शकता. चमक नमक जे आहे सहित पूर्ण वाचन, रुद्राध्याय जे आहे चमक नमक हे मराठीतसुद्धा दिलेले आहे, तुम्ही मराठीत वाचू शकता. आणि जे लोकांना अजिबात वाचायला जमत नाही त्यांनी फक्त ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवायचा सुद्धा जप केला तरी आपला Rudrabhishek संपन्न होतो. आणि बघा इथे Rudrabhishek करून झालेला आहे, मी हे सगळं वाचून घेतलेलं आहे. इथे महादेवाची पिंड मी जागेवर ठेवलेली आहे आणि महादेवाच्या पिंडीला भस्म लावून घेत आहे. भस्म लावताना या तीन बोटांनी भस्म लावायचा आहे. तीन बोटांचा अर्थ म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश. आणि पिंडीच्या खाली मी थोडे अक्षदा टाकून घेतलेले आहे आणि त्यावर पिंड ठेवलेली आहे. आणि बघा, आणि लाल चंदनसुद्धा लावलेलं आहे मी. आणि त्या महादेवाच्या पिंडीला मी वस्त्र अर्पण करून घेत आहे. बघा वस्त्र तुम्ही पाच, अकरा, एकवीस, एकशे आठ काही क किती पण करू शकता. त्यानंतर बेल म्हणजे फूल वाहून घेत आहे. पा सफेद फूल महादेवाला खूप प्रिय आहे, त्यामुळे सफेद फूल जर मिळालं तर अतिउत्तम.
शुभ्र सफेद फुल वाहा तुम्ही महादेवाला. आणि बघा इथे शिवमूठ आहे, शिवमूठ आहे तांदळाची, ते ओली करून अशा पद्धतीने आपल्याला शिवमूठ वाहायची. शिवमूठ वाहताना अजिबात कंजूशी करायची नाही. काही काही लेडीज जे आहे बायका अगदी चार पाच दाणे ठेवतात, तर चार पाच दाणे नाही ठेवायचे. अक्षरशः अशी शिवमूठ मूठ भरून घ्यायची आणि ती अशी वरतून वल ओली करायची आहे. वरतून मुठीवर पाणी सोडायचं आहे आणि ती ओली मूठ आपल्याला शिवमूठ म्हणून वाहायची आहे महादेवाजवळ. अशा प्रकारे आपल्याला शिवमूठ वाहायची आहे. पहिला सोमवार होता, पहिला सोमवार श्रावण सोमवारची शिवमूठ होती तांदूळ, तर तांदूळ मी अशा प्रकारे अभिषेक केलेला आहे. हा अभिषेक मी तुम्हाला दाखवत आहे. आणि इथे जर तुमच्याकडे बाकीचे असेल धतुऱ्याचं फूल वगैरे बाकी असतील तर ते पण तुम्ही वाहू शकता, ते माझ्याकडे नाही आहे. सो मी इथे बघा दिव्यांची पूजा करून घेत आहे. दिव्यांना कु हळद कुंकू अक्षदा वाहून एक एक फूल वाहून घेत आहे. आणि त्यानंतर इथे पण मी महादेवाच्या पिंडीवर फुलं वाहून घेतलेले आहे छान. हे आजूबाजूनी फुले मी असंच सुशोभित करण्या पूजा सुशोभित करण्यासाठी ठेवलेले आहे. आणि इथे आपल्याला नैवेद्य दाखवून घ्यायचं आहे. फळ असेल तुमच्याकडे तर फळाचा एक नैवेद्य ठेवायचा आहे. आणि यानंतर याच्या आधी आपल्याला बेलपान वाहून घ्यायचं आहे. बेलपान वाहताना बेलपान असं असायला हवं आणि त्याचे देठ तोडून घ्यायचं आहे आपल्याला. आणि अशा पद्धतीने दोन बोटांमध्ये ठेवून बेल आपल्या बेल वाहायचं आहे महादेवाच्या पिंडीवर. असे एकशे आठ बेल आपल्याला वाहायचे आहे. आणि एकशे आठ जर बेल नसतील आपल्याकडे तर एकच बेलपत्र आपण महादेवाच्या पिंडीवर ठेवायचं, परत वापस काढायचं, परत ठेवायचं, परत वापस काढायचं, असं एकशे आठ वेळा तुम्ही केलं तरी चालेल. आजकाल शहरांमध्ये बेल सहजासहजी उपलब्ध होत नाही. सो तुम्ही घर घर बाहेर जाऊ शकत नाही, लहान मुलं असतात, बेल आणायला जाऊ शकत नाही, तर अशा प्रकारे बेल ठेवायचं, उचलायचं, ठेवायचं, उचलायचं, अशी तुम्ही एकशे आठ वेळासुद्धा केलं तरी चालेल. आणि बेल वाहताना शिव अष्टोत्तर नामावली म्हणायची आहे. शिव अष्टोत्तर नामावली जर तुम्ही नाही म्हटलं तर एकशे आठ वेळा तुम्ही फक्त ओम नमः शिवाय ओम नमः शिवायचा जप केला तरीही चालेल, किंवा शिव नामावली म्हणायची आहे, शिव अष्टोत्तर नामावली म्हणायची आहे. आणि नंतर आरती धूप बत्ती दाखवून, नैवेद्य दाखवून, फळांचा दुधाचा नैवेद्य दाखवून कापुराची आरती करायची आहे. आणि शंकर महादेवाची आरती तुम्हाला येत असेल तर आरती करून घ्यायची आहे. सर्वप्रथम गणपतीची आरती करायची आहे आणि त्यानंतर महादेवाची शंकराची आरती करून घ्यायची आहे आपल्याला. आणि तरी तुम्हाला बेल मी जर मिळाले एकशे आठ आणि नंतरच्या सोमवारला जर मिळाले नाही तर तुम्ही हेच बेल धुवून धुवून स्वच्छ करून परत पूजेसाठी वापरू शकता. हा आपला एक छान असा फायदा आहे. सो बघा इथे माझी पूजा संपन्न झालेली आहे. तुम्ही नक्की आवर्जून Rudrabhishek करा. Rudrabhishek करायला श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला रोज Rudrabhishek करायला जमत नसेल तर तुम्ही श्रावण महिन्यातल्या सोमवारला तरी Rudrabhishek करा. Rudrabhishek करण्याचे किती फायदे आहे हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. Rudrabhishek केल्याने कर्जातून सुद्धा मुक्तता होते. ज्यांना मुलं बाळं होत नाही त्यांनासुद्धा मुलं बाळं होतात.
आपल्या आपल्या सगळ्या भक्तांपर्यंत, स्वामी समर्थांच्या भक्तांपर्यंत ही सेवा पोहोचावी यासाठी मला असं वाटलं की माझ्या मैत्रिणींपर्यंत हा ही सेवा पोहोचावी म्हणून मी हा व्हिडिओ करण्याचा प्रयत्न केला. आणि माझा हा प्रयत्न कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.